हातकणंगले पोलिसांची दारूबंदी कारवाई, 3 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार मोठी कारवाई करण्यात आली असून 3,06,930 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने व पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेकर यांनी गोपनीय बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. गुन्हा दाखल तपशिलानुसार मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 9:30 वाजता हातकणंगले येथील सांगली कोल्हापूर रोडवर निसर्ग बारसमोर उभे असलेल्या पांढऱ्या रंगाच्या मारुती सुझुकी अल्टो MH 12 LV 8681 कारमधून बेकायदेशीर दारूचा साठा आढळला. सदर कारवाईत एकूण 3,06,930 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही दारूबंदी विरोधातील कारवाई आरोपी किरण श्रावण देवाई व 29, राहणार कोरवी गल्ली, हातकणंगले यांच्या विरुद्ध करण्यात आली असून तो बेकायदेशीररित्या व विनापरवाना दारू साठवून विक्रीसाठी ठेवत असल्याचं निष्पन्न झालंय. फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पटेकर करीत आहेत. हातकणंगले पोलिसांनी दारूबंदी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी भविष्यातही अशाच कारवाया सुरू ठेवणार असल्याचं सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.